शाळा म्हटलं की आपल्यासमोर येतात विद्यार्थी आणि शिक्षक. शिक्षकांनी शिकवायचं आणि विद्यार्थ्यांनी शिकायचं, अगदी हेच चित्र आजपर्यंत आपण पाहिलं असेल. पण याला अपवाद ठरली आहे सातारा जिल्ह्यातील दुष्काळी माण तालुक्यातील विजयनगरची जिल्हा परिषद शाळा. काय आहे या शाळेनं राबवलेला हा अभिनव प्रयोग, जाणून घेऊयात.
मुलंच मुलांना शिकवत आहेत, त्यामुळे शिकण्यामध्ये एक वेगळा आनंद निर्माण होऊ शकलेला आहे आणि मुलेच मुलांना शिकवतात हा उपक्रम यशस्वीरित्या आमच्या शाळेमध्ये मागील 3 महिन्यापासून आम्ही राबवत आहोत.
मला आता स्वतः अभ्यास करायची सवय लागली आहे. आता आम्हाला दुसऱ्या वर्गातल्या मुलांना शिकवायला लागते, त्यामुळे आता माझा अभ्यास अजूनही वाढला आहे. त्यामुळे आता मला शाळेत व वर्गात शिकवायला खूप मज्जा येते.
या शाळेचे मुख्याध्यापक बालाजी जाधव आणि उपशिक्षक शेषाबा नरळे यांनी आपल्या कल्पकतेतून या दुर्गम ग्रामीण भागातील छोट्याशा शाळेत हा अभिनव प्रयोग यशस्वी केलाय. या प्रयोगाचे सकारात्मक परिणाम तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांवर आता दिसू लागले आहेत.
CAN can आणि CAT cat. बरोबर, गुड. Sit down.
या उपक्रमामुळे विद्यार्थी स्वयं अध्ययन करायला लागले. त्यांना वर्गात इतर विद्यार्थ्यांना शिकवायचं असतं, त्यामुळे विद्यार्थी अधिक समजपूर्वक वाचन करायला लागले, त्यांचा आत्मविश्वास वाढायला लागला.
विविध उपक्रम तसेच शासकीय कामामुळे शिक्षकांना प्रत्यक्ष अध्यापनास अतिशय कमी वेळ मिळतो, त्यामुळं विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होतं. पण या प्रयोगाच्या माध्यमातून शिक्षकांच्या मार्गदर्शनात विद्यार्थीच एकमेकांना शिकवत असल्यानं विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान टाळता येणं शक्य झालंय.
अनेक प्रकारच्या उपक्रमामुळे अध्यापनास मिळणारा अल्पवेळ यावरती काहीतरी रामबाण उपाय शोधावा यासाठी आम्ही आमच्या शाळेत मुले शिकवतात मुलांना हा अभिनव उपक्रम सुरू केला.
आता मी पुस्तकातला पाठ वाचून मी माझ्या वर्गातल्या मुलांना शिकवते.
व्यक्तिमत्व विकास, स्वयं अध्ययन यासह विद्यार्थ्यांच्या इतर कौशल्यांच्या विकासात हा प्रयोगसुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.